मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा चॅनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे बंद पडलेल्या जिल्हा परिषद शाळेला अज्ञात व्यक्तीने लावली आग जळगाव जामोद पोलीस स्टेशनला देण्यात आली तक्रार जळगाव जामोद प्रतिनिधी जळगाव जामोद स्थानिक जळगाव जामोद शहरातील दुर्गा चौक स्थित काही वर्षांपूर्वी बंद पडलेली जिल्हा परिषदेची शाळा भंगार अवस्थेत पडली असून या शाळेला अज्ञात व्यक्तींनी आग लावल्याने शाळेच्या दोन खोल्यातील जुने डेक्स बेंच व छताचे सागवान लाकूड पूर्णतः जळून खाक झाले आहे सदर घटना नऊ डिसेंबरच्या मध्यरात्री घडली असून समोरीलच दि न्युईरा हायस्कूलच्या रात्रपारीतील कर्मचाऱ्याला दिसल्याने त्यांनी ताबडतोब फोन लावून मुख्याध्यापक व वा गट शिक्षणाधिकारी वामन फंड यांना माहिती दिली आग विझवण्यासाठी नांदुरा व जळगाव जामोद येथील अग्निशामक दलाने अथक घेतले परंतु या शाळेतील संपूर्ण साहित्य जळून खाक झाले आहे शाळेच्या आवारात मोठ्या प्रमाणात दारुडे व अवैध धंदे व्यावसायिक ठाण मांडून बसलेले असतात तसेच या परिसरात गट साधन केंद्र एकात्मिक बाल विकास केंद्र व उमेद केंद्र असून या ही अशी घटना होऊ शकते तसेच या परिसरामध्ये अद्यापपर्यंतही येथील प्रशासनाने सीसीटीव्ही लावलेले नाहीत सदर घटनेची तक्रार गट अधिकारी वाम फंड यांनी पोलीस स्टेशनला दिली असून पुढील चौकशी सुरू आहे यादीमध्ये लाखोचे साहित्य जळून खाक झाले आहे जिल्हा परिषद आज आग हो आग रिपोर्ट वगैरे दिला आहे का रिपोर्ट दिलेला आहे आणि इतर बाहेरचे लोक येऊन बसतात वगैरे तिथे कशासाठी बसतात ते कशासाठी बसतात ते आपण काही सांगू शकत नाही पण ते येतात येतात तिथे आणि तिथे असतात मला वाटते आपल्या खान सर त्यांनी एक वेळेस तशी तक्रार पण दाखल केली साधारणतः आग किती वाजता लागली शिरंदाजी हे रात्री तीनच्या नंतर ती लागली असली पाहिजे आगीत अंदाजे किती रुपयाचं नुकसान जवळपास दीड दोन लाखाचं नुकसान झालं असेल